त्यांचं आपण जन्मोत्सव साजरा करतो, त्या पुण्यतिथी साजरा करतात. अतिशय उत्साहात त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी दरवर्षी पार पडतो. आमचे राजूभाऊ डोईफोडे, उपसरपंच काकडे साहेब आणि रामचंद्र कुलकर्णी काका, जे फार जुने विश्वस्त या संस्थांचे आहेत, सरपंच नंदाताई विष्णुभाऊ बोंद्रे, कालपासून मेहनत घेत असलेले सर्व आमचे बी डी ओ साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व गावकरी, गाव गावातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, तंटामुक्तीचे सर्व सदस्य, शाळा समितीचे अध्यक्ष, शाळा समितीचे सर्व सदस्य, सर्व गावकरी, मंचकावर उपस्थित गजानन काकड असतील, आमचे सिद्धार्थ जाधव असतील, प्रवीणजी गीते, दिलीपजी सानप, निशिकांतजी भावसार भाजपचे आमचे नेते, तालुका अध्यक्ष भाजपचे संजूभाऊ तिडके, भाजपचे पदाधिकारी आमचे संचितजी धन्नावत, धर्मराज काका हनुमंते, राजूभाऊ भुतडा सर, गणेशजी डोईफोडे बाजार समितीचे संचालक, बद्रीभाऊ शिंदे बाजार समितीचे संचालक, उपस्थित तेजराव काका मुंडे शेतकऱ्यांचे नेते, शेतकरी संघटनेचे नेते, खालिद सेठ पठाण, दीपक तिडके आणि उपस्थित सर्वच मंचकावर उपस्थित सर्व मंडळी, या ठिकाणी खाली तोलामोलाची मंडळी बरीच बसलेली, सर्व मंडळी, माता भगिनी आणि मोठ्या प्रमाणावर उपस्थित असलेला युवक वर्ग, आमचे मुसबालू सर असतील, कुमटे सर असतील, सर्वच पत्रकार बांधव असतील, काळजी करू नका, पत्रकाराची एवढी मोठी संख्या आणि ते लक्ष देणार नाही.
हा.
सर्व मंडळी,
वंचित ठेवू नका.
खऱ्या अर्थानं चोखोबाबद्दल मूळ प्रवर्तक असतील, बंडीदादा असतील, आमचे बाबा असतील, या सर्व मंडळींनी अतिशय सुंदरपणे, भगवान भाऊ असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचं काम ते गेले पंचवीस वर्षापासून करतायत. परंतु चोखोबा जसे भक्त पण पांडुरंगाचे त्या ठिकाणी होते, इतके प्रामाणिक भक्त ते पांडुरंगाचे होते. त्यांनी कितीही त्यांच्या आयुष्यात संघर्ष करावा लागला, किती त्यांना अडचणी आल्या, किती त्यांचे रक्ताचं पाणी त्यांना त्या भक्तीमध्ये त्यांना करावं लागलं, रक्ताच्या प्रत्येक थेंबात त्यांचा विठ्ठल भरलेला होता. एवढे संघर्ष करून एवढ्या अडचणी येत असताना सुद्धा त्यांनी कसेही भक्तीमध्ये त्या कसूर केला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत व आयुष्याच्या मरेपर्यंत त्यांनी ती भक्ती विठ्ठल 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 करत राहिले.
त्यातले दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के तरी आपण केलं नाही आज चोखोबा रायांचं, तेवढी भक्ती त्यांच्यावर श्रद्धा जरी ठेवली तर हा लोक लोकोत्सव दादा होईल. जोपर्यंत हा लोकोत्सव होत नाही, असे माझ्यासारखे किती नेते बदलले, किती जरी इच्छा तुमच्या माझ्या मनात असली तरी इथला विकास हा नुसत्या बिल्डिंग बांधून होणार नाही. उद्या किती बिल्डिंग बांधायच्या आणि तिथे कोणी झाडायला पुसायला त्या ठिकाणी राहणार नाही, तिची देखभाल कोणी करणार नाही, तर काय अर्थ त्या गोष्टीला राहणार? नुसते कोंडवाडे बांधून करता काय? लोकांच्या मनात चोखोबा असला पाहिजे, लोकांच्या मनात त्या चोखोबावर श्रद्धा त्या ठिकाणी असली पाहिजे. चोखोबाला तुम्ही नवस केले पाहिजे. चोखोबाचे नवस हंड्रेड पर्सेंट खरे नाही ठरले तर मला बोला. तुम्ही जरी नवस केला आता की सप्ताह करायचा, सगळं करू, पुढच्या वर्षी तीन दिवसाचा सप्ताह आजच शब्द देतो, तीन दिवसाचा चांगल्या पद्धतीचा सप्ताह होईल. तुम्ही म्हणसाल त्या पद्धतीने भरघोस या ठिकाणी कार्यक्रम होतील. यावर्षी बारा जानेवारी राष्ट्रमाता मा जिजाऊचा जन्मोत्सव या ठिकाणी पार पडला सिंदखेड राजाला. दर्जेदार असे सांस्कृतिक विभागाचे कार्यक्रम आम्ही तिथे त्या ठिकाणी घेतले. रोज पाच ते सात हजार लोक हलत नव्हते. संध्याकाळी सात पासून रात्री दहा पर्यंत उत्कृष्ट कार्यक्रम, सुंदर. आणि आता आम्हालाही मनाचं समाधान त्या ठिकाणी आलं की कुठंतरी जिजामाती प्रती प्रेम लोकांचं वाढायला लागलंय. कुठंतरी आम्हाला आमचंही त्या ठिकाणी आम्ही नेतृत्व करत असताना आम्ही जे करतोय त्याला लोकांची साथ मिळायला लागली, त्याचा आनंद मनापासून वाटतो. आणि इथं आनंद कधी वाटेल तर आपल्या सर्वांच्या मनात प्रेम चोखोबाबद्दल असलं पाहिजे, हा लोकोत्सव झाला पाहिजे. नाही तर मग आयते पैसे किती दिले तरी तुम्हाला काय करतील पंचायत समितीवाले, करतील जिल्हा परिषदवाले, करतील हे मूळ प्रवर्तक, हे सगळे प्रवर्तक आम्ही करतील, येऊन बसायचं, भाषण ऐकायचं, पंगत झाली चालले घरी. असं नाही चालणार. तुम्हाला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही जसं आपल्या कुलदैवतावर विश्वास ठेवता तसा या चोखोबावर त्या ठिकाणी ठेवा. माझाही फार विश्वास या चोखोबावर आहे आणि निश्चितच चोखोबा आपल्याकडून हे सर्व करून घेईल. आणि शेवटी त्यांच्या मनात असल्याशिवाय ते होणार नाही. आणि त्यांच्या मनात केव्हा येईल? तुमची भक्ती प्रामाणिक असली तेव्हा त्यांच्या मनात येईल. तुमची सर्वांची भक्ती प्रामाणिक असली पाहिजे. तुमच्या.